नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी अपडेट देणार आहे. ती अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासुर 23ला पळणार की 24 तारखेला पळणार, याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि भावांनो, बकासूरचा पायरा झाला 100% फिक्स, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर भावांनो, उद्या बलवडीचं मैदान संपन्न होणार आहे आणि 24 तारखेला निमसोडचं मैदान. तर भावांनो, दोन्ही मैदानं हे टॉपचेच मैदान आहेत. तर मग नक्की कोणत्या मैदानात आपला लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसेल? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी होणारे बलवडीचं मैदान, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसेल. म्हणजेच उद्या आपला बकासूर आपल्याला 100% बघायला मिळेल. आणि राहिला विषय आता पैऱ्याचा, तर नक्कीच बकासूरचा पैरा कोण असणार? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पैरा हा अपराजितच जोडी बोलावं लागेल, कारण की जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरली, अशी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर भावांनो, तुम्हाला एवढी हिंट दिली बोलल्यावर तुम्हाला समजलाच असेल ना की पैरा कोण, तर सांगू शकतो. तर भावांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादशी हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे, अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर नक्कीच आपल्याला उद्या मैदानातच बघायला मिळेल बकासूर आणि चिक्या ही जोडी पळताना दिसेल का. आणि भावांनो, बकासूरचा भाऊ मथुर माझ्या माहितीनुसार आपल्याला 24 तारखेला पळताना दिसू शकतो, कारण की 24 तारखेच्या मैदानामध्ये राहुल भाईंचा सत्कार असणार आहे, मथुरचा देखील सत्कार असणार आहे. तर मग आपल्याला तिथे 24 तारखेला आपला मथुर आपल्याला पळताना दिसू शकतो, अशी अपडेट आता आपल्याला मिळत आहे. तर त्याची देखील अपडेट आपण फिक्स लवकरच देऊया. धन्यवाद भावांनो.